हाय गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. हे आहे आपण बनवणार आज डोसे. तर आता हे आहे माझे भिजवलेलं डोशाचं पीठ. त्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार आणि मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण तेल तापाय ठेवले बटाट्यासाठी. त्यामध्ये आपण एक चमचा मोहरी टाकून घेऊया आणि कढीपत्ता, बेडगी मिरची आणि थोडीशी हळद हे मिक्स होऊन देऊया चांगलं. त्यानंतर आपण यात बटाटा टाकून घेऊया, चवीनुसार मीठ आणि एकसारखं आपण मग ते हलवून घेऊया. हलवून झाले बघा गाईज आपलं. तर आपण झाकण ठेवून द्यायचं आणि शिजवून देऊया 5-10 मिनटं. आता आपण मी तवा तापाय ठेवलेला आहे डोशासाठी. थोडंसं पाणी घालून, घट्ट आहे तर थोडंसं पाणी घालून आपण हलवून घेऊया. आता डोसा करून घ्या छान असा पातळ डोसा झालेला आहे. आपण छान आता कुरकुरीत एक साईडने भाजून घेऊया. मग भाजून झाले गाईज. थोडंसं पलटी करून घेतला आहे मी. आता थोडं आपण त्याला रोल करून घेतला आहे. झाला आहे डोसा. आता आपण एका प्लेटमध्ये बटाटा आणि डोसा काढून घेऊया.